C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मिनकी येथील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबास आमदार श्री जितेशजी अंतापूरकर यांची सांत्वनपर भेट. मिनकी तालुका बिलोली येथील शेतकरी बाप लोकांनी नुकतीच आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केली. ओमकार पैलवान या विद्यार्थ्याने शिक्षणासाठी शैक्षणिक साहित्य, मोबाईल आणि आवश्यक कपडे घेण्यासाठी वडिलांकडे तगादा लावला होता. वडिलांनी तूर काढणी व विक्रीनंतर ते घेऊन देण्याचे मान्यही केले होते, परंतु वेळेवर आपल्या आवश्यक गरजाही पूर्ण करू शकत नाही या नैराश्यातून ओमकारने दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री शेतातील झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली आणि रात्रीपासून घरी नसलेल्या मुलाला शोधत शेतात गेलेल्या गजेंद्र पैलवार यांनी आपल्या मुलाचे प्रेत झाडा झाडाला लटकत असलेले पाहून दुःखी बापानेही त्याच दोरखंडाने त्याच झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. या कुटुंबातील सदस्यांचे आज दिनांक एकोणवीस जानेवारी रोजी देगलूर विधानसभेचे आमदार श्री जितेशजी अंतापूरकर यांनी भेट देऊन सांत्वन केले आणि शासनाकडून सर्वतोपरी आवश्यक मदत मिळवून देण्याचे जाहीर केले. सोबत बिलोलीचे नायब तहसीलदार श्री मिठेवाड साहेब, माजी शिक्षण सभापती श्री माधवराव मिसाळे गुरुजी, भाजपा बिलोली तालुका अध्यक्ष श्री चंद्रशेखर पाटील सावडीकर, भाजपा पंचायत राज आघाडीचे तालुकाध्यक्ष श्री शिवलिंगराव इबिते, भाजपा अनुसूचित जमाती आघाडीचे अध्यक्ष श्री प्रकाश भंडारे व इतर कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी श्री संजय हलबुर्गे, आदमपूर.
आता आले असतील बरं का.
कोण असं घरात?
हे भाऊ आहे.
हे दोन मुलं आहेत. आई होय, हे दोन मुलं आहेत, पत्नी होय.
हे दोन मुलं होय. ही आजी होय.
या डोंगरे साहेब. राजूची आई आणि त्या ती पत्नी राजेंद्रची.
त्याला किती मुलं होती?
तीन तीन होते.
त्याला तीन होते साहेब.
तीन मुलं.
हा, हे दोन लहान लहानच गेले, तिन्ही तेवढेच होते.
तीन सर्वात आहे ते लहान होय ते मेले.
हे भाचे सहित म्हणजे हा भाचे सहित जावई होय, भाचे सहित ये जावई होय.
दोन्ही बाजू आहेत. आता जावं ह्यांना घेतले ना.
नाही ये ना होय जावई, ते दो भाचे बी होय जावई होय.
हो हो हो.
हम्म.
बाई ते
झालं आता काय
लय खराब घटना साहेब.
हा बस तिथेच बस.
हम्म.
होऊन ती घटना
हम्म, खराब.
होऊ नये आता, हे झाल्यावर इलाज काय?
इथे येतो मी जाऊ झालं का इथे येतो मी.
हम्म हम्म. अहो बोलती काय.
हा साहेब बोलतो
घटना घडल्याबरोबर साहेबांना माहीत झालंय, लगेच तहसीलदार साहेबांना फोन लावून वगैरे ते येऊन गेलेत ना. खासदार साहेब यांनी, आमदार साहेब दोघांनी लावले होते. मुंबईला असल्यामुळे थोडं लेट झाले.
अडचण होती. लगेच आम्ही निवेदन वगैरे दिलं.
हो, लगेच तहसीलदार साहेबांकडे पत्र देऊन मदत.
मुलाचं वय काय असेल?
दहावीला होता, दहावीला होता, उदगीरला होता शिकायला.
हे दोघं होते बा, हे त्यांना त्यांना थोडं ते दोन नंबरचा आहे, त्यांना तीन नंबरचा वर शंकर माध्यमिकला होते.
तुला जरा काय पैसे काय रे बेटा, तुला शाळा पुढे कंटिन्यू करायची आहे ना तुला?
शिक्षण
काय शिकलो?
दहावीला बारावीला. तुझी काय इच्छा आहे?
बारावीला आहेस की कुठं?
दोघं होते समजा
आश्रमशाळेत उदगीरला.
दोन्ही काही ठिकाणी होते.
दोघं पण दहावीलाच होते.
मला जर पूर्ण पुढे शिकायचं असेल तर शिक्षण काही या घटनेमुळे खंडित व्हायच नाही, याची गरज नाही आणि मोठ्या प्रमाणात इकडूनही म्हणजे मदत वगैरे शिकलं पाहिजे.
गरजेचं आहे,
नाही, इकडून तर होते.
हा,
आम्ही आहोत कुटुंबाच्या.
आता गेलेला माणूस तर येत नाही, सहकार्य करायला आहेत सगळेच, आमदार साहेब आहेत.
हा, झालं तेवढं सहकार्य करा साहेब.
त्या दिवशी तहसीलदार साहेब सांगितलं ना, वेगवेगळ्या दोघांना वेगवेगळ्या.
कधीपर्यंत होऊन जाईल?
आता सर एक लाखाचा प्रस्ताव पाठवला शेतकरी आत्महत्याचा, आणि दुसरं आपण आता ते लहान मुलं असल्यामुळे ते संज्ञान नसल्यामुळे करता येणार, म्हणून मुख्यमंत्री सहायता निधीतून एक पाच लाखाचा प्रस्ताव आपण तयार करून पाठवतो आणि ते आता कलेक्टर ऑफिसून जाईल मंत्रालयात.
एक लाखाचं कधीपर्यंत होऊन जाईल?
आता समितीची आता पुढच्या ह्याच्यात होऊन जाईल.
किती किती दिवस?
आठ दिवस, पुढच्या आठवड्यात होते.
मला सांगा.
सांगतो.
हा, पण एक इमिजिएट आपण ते तात्काळ देणं गरजेचं आहे, वेळ होऊ नये त्याला.
नाही, इथलं आपलं करा ते पाच दिवसात आणि कलेक्टर ऑफिसमध्ये गरज पडली तर आमदार
कमिटी आहे, तिथून आलं की लगेच हे करता येतं.
तर आठ दिवस हे फार लांबू नका.
नाही, आता पुढच्या समितीची बैठक राहते.
प्रकरण घडून बरेच दिवस झाले, आता लागली तात्काळ कसं पहिली मदत करायचं बघा.
काय सोमवारी आता एक दोन दिवस सुट्टी आल्यामुळे
मुख्यमंत्री सहायता किती वेळ लागेल?
हा?
मुख्यमंत्री सहायता
प्रस्ताव पाठवला की मंत्रालयात पाठपुरावा
आहे की प्रोसेस तर प्रोसिजर आहे
हा, करता येते ना, करता येते. मुख्यमंत्री सहायता निधी पाठवतो.
हा, त्याचं मी रक्कम काही ठरलेली आहे की उगा मागणी करताय?
मागणी करता येते, पाठपुरावा झाला की आपण कलेक्टर साहेबांनी जर मान पाठवली तर रक्कम असं काही नाही ठरलं हा, ठरलेलं नाही.
नाही नाही रक्कम नाही, रक्कम किती? काही नाही, ठरलेलं नाही.
प्रस्ताव तुम्ही द्या लवकर आणि आमदार साहेब पाठपुरावा करतात
प्रस्ताव पाठवला, हा. Yes, yes, yes.
हा.
आहे ना सर?
हो.
वरच्या लेवलला तरी मंत्रालयात पाठपुरावा करून सँक्शन करून घेते.
शेतकरी आत्महत्या म्हणून तर एकच लाभ भेटणार कुटुंबात?
हा, एकच भेटणार.
एकच म्हणजे
हा. जर समजा ते हा.
अठरा वर्ष
तिथं ॲक्च्युली
नांदेडची साई प्रसाद संस्था आहे.
ना हा दुसरं एक सांगायचं म्हणजे याच्यामध्ये सामाजिक काम करणारे एक नांदेडची साई प्रसाद संस्था आहे. ते काही असं उहापोह करण्याचा विषय नाही आमचं ते. ते फार मोठ्या प्रमाणामध्ये नांदेड जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या अशा कुटुंबांना म्हणजे घटनेमध्ये कोर्टाचं जळला असेल, कोणी आत्महत्या केली असेल, त्याला फार मोठ्या प्रमाणात मदत करतात. आणि न- शंकरराव चव्हाण रुग्णालयामध्ये सुद्धा दोन वेळेस जेवण देत असत. त्याच्यामध्ये आम्ही आहोत त्याच्यामध्ये एक सामाजिक उपक्रमामध्ये. मी त्या दिवशी कानावर टाकलं होतं त्यांच्या, तर ते सुद्धा येणार आहे. पण असं प्रत्येकाने थोडंसं रोख दिल्याच्या नंतर आज येतील पैसे संपतील, पण त्यांना न देता आम्ही माहिती घेतली कुटुंबाची की याच्यापूर्वी यांच्याकडे दुग्ध व्यवसाय होता, दोन म्हशी होते, काहीतरी लाईटचं म्हणजे तार पडून ते मेल्या. पण त्यांचं दररोजचं दररोजचं उदरनिर्वाहासाठी म्हणून त्यांनी एक आता एक चांगली मोठ्यातली मोठी म्हैस त्यांना एक दोन चार दिवसामध्ये आपण आता आज सांगण्याचा योग नाही खरं तर, त्यांनी असं सांगू नका म्हणतात, पण योग आला म्हणून सांगायचं, सांगायचा विषय नाही ते, पण मदत पण दररोजची दररोजचं त्यांचं काहीतरी त्यांना उदरनिर्वाहाचं साधन झालं पाहिजे.
तेही मदत येणार.
असेल तर हे रोख येईल किती फार काय ठिकाणी कमी- उभा, हा, आणि
हो, पायावर उभं राहण्यासाठी.
काहीतरी मदत होते.
बाईंनाही ते म्हणजे अनुभव आहे दूध व्यवसाय येणार आहे.
हो, पहिले होतं त्याच्याकडे.
दोन म्हशी वारले सर, ते डीपी पैसे दोन बाहेर होते.
डीपी पैसे आप- नाही, नाही, त्यांनी मला सांगितल्यानंतर मी प्रकाश
काय एक म्हैस सुटली, तिच्या मागे दुसरी जाऊन ती दोन्ही म्हशी म्हशी वारली होती.
यांच्याकडून माहिती घेतली की यांचा व्यवसाय शेतीला जोडून काय होता.
ते केव्हा झालं?
दोन वर्ष अगोदर.
दोन वर्ष.
दोन वर्ष झाले का?
होते तुमचे. आपलं जे राशन कार्ड आहे ना याचं याचं जर समजा त्या अंत्योदयामध्ये जर केलं त्याला चांगला लाभ घेता येईल येणाऱ्या काळात.
करून घेऊ, काय अडचण नाही.
अन्न सुरक्षा म्हणलाल ते पहिलं शेतकऱ्यामध्ये आहे, तर त्याला जर समजा अंत्योदयामध्ये आणि क- क- म्हणजे कमी लोकांना आता अं, तिथं साठा नव्हतं ना.
नाही, नाही, करून घेऊ. अंत्योदयामध्ये हो, ते आपल्याकडे टार्गेट नाही, एखादी कुठलं तरी झालं तर करून घेऊ adjust.
काय तर हा, टार्गेट आहे. त्याच्यामुळे काहीतरी करून adjust करून जर दिल्या तर थोडं त्याला फायद्याचं राहील.
आपण करू शकतो.
आणि दुपारी तीन वाजता नाम फाउंडेशनचे पण येणार आहेत. हा, त्यांचं नाम फाउंडेशनकडून काही ते चेक निघाले नाही. चेक
पंचवीस हजार रुपये चेक तयार
आणि एक सर ते आपली एक तालुक्यातली शेतकरी संघटना आहे, त्यांच्याकडून आतापर्यंत आम्ही ग्रुप खोले, आमच्या आईचं एक आणि राजेंद्र पहिल्याचं फोन पे स्कॅनर पाठवून ते ग्रुप खोले. त्या ग्रुपवर
चौऱ्याण्णव हजार.
रियाज रियाज येणार.
चौऱ्याण्णव हजार राजू पाटील, राजू पाटील, संतोष गव्हाणे, कैलास येसगे कावळगावकर हे तीनही प्रोत्साहन घेऊन ग्रुप तयार केले.
लाखाचं target आहे सर.
त्यांच्या मार्फत एक नव्वद हजार रुपये आता दररोज काही शंभर दोनशे कोणी पाचशे दानशूर व्यक्तींनी चालू आहे.
एक लाख रुपये टार्गेट आहे.